मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात भंडारदरा धरण आणि कळसुबाई शिखर म्हणजेच हरिश्चंद्रगड परिसरात काजवा महोत्सव आयोजित करण्यात येतो. याच कालावधीत साधारणतः पावसाळ्याचे अगोदर म्हणजे पंधरा मे ते पंधरा जून या कालावधीत असतो. म्हणजेच पावसाळ्यापूर्वी असंख्य काजवे या निसर्गरम्य परिसरात लुकलुक करताना दिसतात. खरे सांगायला गेलो तर कॅमेऱ्यापेक्षा डोळ्यांनी हा परिसर बघावयास खूप सुंदर दिसतो. यामुळे महाराष्ट्रासह देशभरातील अनेक पर्यटक या परिसरात येत असतात आणि निसर्गाचा आनंद घेत असतात. आम्ही नाशिकहून निघालेलो आहोत. हा निसर्गरम्य परिसर आणि रस्ते बघत बघत आनंद घेत आम्ही आता या ठिकाणी भंडारदरा परिसरात पोहोचलेलो आहे.
Catwalk.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं या Jangam Swami या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत भंडारदरा या परिसरामध्ये. आता आम्ही आज का आलो आहे तर आज या ठिकाणी काजवा महोत्सव ह्या निमित्ताने आम्ही सहकुटुंब, सहपरिवार आणि मित्रपरिवार या ठिकाणी आलेलो आहोत. आणि काजवा महोत्सव बघण्याच्या अगोदर पर्यटकांनी काही ठराविक काळजी घ्यायची आहे की आपल्यामुळे काजव्यांना आणि इथं वन्य प्राण्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचा मोठा आवाज करायचा नाही आहे आणि नको अशा ठिकाणी जिथे मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी जायचं नाही आहे, कारण की त्या ठिकाणी वन्य प्राणी तुमच्यावर हल्ला करण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या काळज्या घेऊन आपल्याला या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. चला आपण जाऊया काजवा महोत्सवासाठी. या ठिकाणी कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य याचा नकाशा आणि रोड मॅप या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला अजून अन्य ठिकाणी फिरायचं असेल तर या संपूर्ण जागेची माहिती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ती पर्यटकांसाठी अतिशय सोयीची आहे. बघू शकता की छोटे छोटे टेंट या ठिकाणी जे रात्री मुक्काम करणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी निर्माण केलेले आहे. आणि आमचा पण विचार आहे की आज रात्री आम्ही याच टेंटमध्ये मुक्काम करावा. तर या ठिकाणी टेंटचं भाडं आहे पाचशे रुपये. साधारणतः या एका टेंटमध्ये तीन लोक आरामात राहू शकतात, अशा प्रकारची या ठिकाणी सोय आहे. आणि जर काही पर्यटकांना वाटलं की जेवणाची पण व्यवस्था या टेंटवाल्यांनी करावी तर ते त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. चला आपण आता काजवे संध्याकाळ होत आलेली आहे आणि काजवा आपल्याला बघायचा आहे, काजवा महोत्सव आणि या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी निसर्ग कसा दिसतोय, अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. असं म्हणतात आपण जेवढं निसर्गाच्या सानिध्यात जाऊ तेवढं आपल्याला जास्तीत जास्त आनंद मिळत असतो. अशा प्रकारची संध्याकाळ होत आहे तशी तशी या ठिकाणी काजवे निर्माण होण्याची आणि प्रगट होण्याची उत्सुकता वाढलेली आहे. त्या काकांनी सांगितलं की या ठिकाणी जे जे ज्या ज्या ठिकाणी लांब पानं आहे आणि नवीन पालवी फुटलेली अशी झाडं आहेत त्याच्यावर तुम्हाला काजवे आवर्जून बघायला मिळतील. आणि हा संपूर्ण जंगलाचा परिसर आहे, इथे तुम्ही कुठेही जा तुम्हाला काजवेच बघायला मिळतील. तर बघूया आता, आम्ही वाट बघतोय लवकरात लवकर सूर्य अस्ताला जायची आणि काळोख व्हायची. तर काळोखामध्ये काजव्याचं आपल्या आपल्याला दर्शन होणार आहे. मित्रांनो, रात्र झालेली आहे आणि आम्हाला या काळोखामध्ये एक काजवा दिसतोय. आम्ही त्याचा पाठलाग करतोय. बघा कसा तो उडताना लुकलुक करणारा अतिशय सुंदर असा दिसतोय. असेच आपल्याला या अंधकारामध्ये अनेक काजवे आपल्याला बघायचे आहे. हा आता कॅमेरा आम्ही झूम आउट केलेला आहे आणि बघूया या संपूर्ण काळोखामध्ये काजव्यांचं दृश्य आपल्याला कसं दिसतंय. या काळोखात काजवे बघण्याचा प्रयत्न करतोय. एक काजवा आमच्या हातात सुद्धा आला आहे, पण या काजव्यांना मनसोक्त उडण्यासाठी आपण या ठिकाणी वातावरण निर्माण करायचं आहे. आपल्याकडून या काजव्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही असाच आपण या अगोदर संकल्प केलेला आहे. त्यामुळे या लुकलुकणाऱ्या काजव्यांचा आपल्याला फक्त आनंद घ्यायचा आहे. या जंगलामध्ये जणू काही या काजव्यांनी दुसरी दिवाळीच निर्माण केलेली आहे असं आपल्या निदर्शनास येत आहे. बघा, अतिशय सुंदर दृश्य या अंधकारात आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला उघड्या डोळ्यांनी हे काजवे अतिशय नयनरम्य असे दिसतात. कॅमेऱ्यात कितपत दिसतंय ते आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. हे लुकलुकणारे काजवे.
द्या ना. काढ पटकन, काढ ना, काढत जा.
थांब ना, नाही.
बघू ना, बघू ना.